Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news channel. L T T Chennai एक्सप्रेसच्या गाडी क्रमांक एक दोन एक सहा तीन डाऊन कर्जतकडे येणाऱ्या पहिल्या जनरल डब्यातून एक इसम एकोणतीस लहान मुलांसह संशयास्पद परिस्थितीत प्रवास करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि त्यानंतर karjat रेल्वे पोलिसांनी त्वरित धाव घेतली. आकांक्षा शर्मा आणि त्यांच्या सहकारी सेजल नागावकर यांनी ही बाब रेल्वे जी आर पीच्या एक पाच एक दोन या हेल्पलाईन क्रमांकावर कळवली होती. त्यानुसार रात्री साडेआठ वाजता karjat रेल्वे स्टेशनवर चेन्नई एक्सप्रेस आल्यानंतर पोलिसांनी डब्यामध्ये पाहणी केली आणि एकोणतीस लहान मुलं आणि त्यांच्यासोबत असलेल्या व्यक्तीला खाली उतरवलं. त्या इसमाचं नाव मोहम्मद जलालुद्दीन मोहम्मद फिदा हुसेन सिद्दीकी, वय अठ्ठावीस वर्ष, व्यवसाय मदरसा शिक्षक असून तो बिहार राज्यातील अररिया जिल्ह्यातील जोकीहाट ब्लॉकमधला रहिवासी आहे. त्याने दिलेल्या माहितीनुसार ही सर्व मुलं त्यांच्या नातेवाईकांची असून कर्नाटकातील रायचूर इथल्या मदरशामध्ये कुराण आणि उर्दू शिक्षणासाठी नेण्यात येत होते. रेल्वे पोलिसांनी तात्काळ या सर्व मुलांच्या नातेवाईकांशी संपर्क साधून त्याची खात्री केली. तरीही सर्व एकोणतीस बालकांना वैद्यकीय तपासणी करून बालगृह karjat इथे संरक्षणात ठेवलेलं आहे. लहान बालकांना नेऊन कित्येकदा त्यांच्याकडून वाईट कृत्य करून घेतली जातात. त्यांना सक्तीचं कामसुद्धा लावलं जातं किंवा भीक मागण्यासाठी परावृत्त केलं जातं. कित्येकदा अवयवांची सुद्धा तस्करी होऊ शकते किंवा समाजविघातक कृत्यसुद्धा. सुजाण नागरिकांनी आणि पोलिसांनी दखल घेत कर्जतमध्ये धडक कारवाई केली आणि हा प्रकार उघडकीस आला. या कारवाईमध्ये पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई रवींद्र शिसवे, उपायुक्त मध्य परिमंडळ लोहमार्ग मुंबई मनोज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक तानाजी खाडे आणि पोलीस निरीक्षक मुकेश ढगे यांच्या नेतृत्वाखाली कारवाई करण्यात आली. सद्यस्थितीत एकोणतीस बालकं सुखरूप असली तरी या मोठ्या तस्करीचा म्हणजेच संशयास्पद वाहतुकीचा प्रकार समोर आल्यानं karjat तालुक्यात मात्र मोठी खळबळ उडालेली आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.